सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं, मंत्रिमंडळाचं. त्यांनी सांगितलं आम्ही विधानसभेच्या पटलावरती हा विषय घेतलाय. म्हणलं मराठ्यांनी त्याचं कौतुक सुद्धा केलंय, पण आम्हाला स्पष्ट सांगा नेमकं लाभ मिळणार कसा. त्यांनी सांगितलं ज्याची नोंद मिळाली त्याच्या सगळ्या रक्ताच्या नातेवाईकांना याचा लाभ मिळणार. मग दोन असो किंवा पाचशे माणसं असो, सदुसष्ट पासूनची एकाच नोंदीवरती कितीही माणसं असो त्याच्या सगळ्या परिवारातल्या लोकांना आतापर्यंत लाभ मिळणार. म्हणलं ते झालं नातेवाईकाचं, पण सगळ्या सोयऱ्याचं? ते म्हणलं मग ते त्याचा सगळा सोयराचे. म्हणलं कोण? ते म्हणले ज्याची नोंद मिळाली त्याच्या जर चुलत्याला आणि पुतण्याला मिळालं तेव्हा त्याचा सोयराच. म्हणलं तुम्ही महाराष्ट्रात राहता, भारतात का भारताच्या बाहेर? मला सांगा, चुलता पुतण्या हे सोयरे असतात का? ए म्हणलं तुम्हाला येडं समजायला लागले काय? का मला काहीच गळ कळत नाही, मला काय गोळ्या सुरू आहेत का? नाही नाही म्हणलं ते काय झालं बरं का, खरं सांगावं का? म्हणलं खरं सांग. ते म्हणे त्यांच्याकडून अज्ञानात ते शब्द घेण्यात आला. म्हणलं अज्ञानात? हे काय चड्डीत हागत आहे का? मागं नाही बोलत, तोंडावर बोललोय. अरे मंत्री आहेत, कायदा चालवते, संविधानाची शपथ घेतली, तिन्ही कायदे मंडळ ते चालवतेत, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे. एका एका शब्दावर एक एक घंटा चर्चा झाली. एका शब्दावर एक घंटा म्हणजे चार शब्दावर चार घंटे सलग चर्चा सुरू होती. आणि अचानक कसं काय घेतला अज्ञानात? आणि अज्ञानाला कोण बारीक होतं त्यातलं? कोणीच नाही ना, माझ्यापेक्षा टपारीचे सगळे. मग अज्ञानात कसं काय घेतला? समजा त्यांचं म्हणणं असं होतं माझी नोंद मिळाली माझी, तर सगळे सोयरे म्हणजे कोण माहिती आहे का? मा भाव, मा पुतण्या, हे मग हे सगळे सोयरे. अरे म्हणलं ते नातेवाईक होत असते रक्ताचे, काका चुलता चुलती. हो रो म्हणले ते तसं असतं काय? आणि म्हणलं मग कसं असतं? तुम्ही चर्चा ऐकलं नाही का? लाईव्ह आपलं सगळं टी व्ही पुढेच असतं. हां, आडुंगे फडुंगे जात नसतो आपण. ते मला एकदा म्हणले ते कोपऱ्यात चला. म्हणलं कोपऱ्यात? कोपऱ्या फेपऱ्यात येत असतो म्हणलं मी. काय बोलायचं इथं बोलत नाही तर व्यासपीठात खाली व्हायचं, कारण हे पवित्र व्यासपीठ आहे मराठ्यांचं. इथं सांगायचं काय सांगायचं ते, आडोंगे फेडोंगे नाही. आणि मी या समाजाला मायबाप मानलाय. माझा परिवार हा समाज आहे. आमचं नातं माय लेकराचं झालं. मी तुमच्या लेकरासाठी लढतोय, मरायला सुद्धा तयारी हटणार नाही.
मी माझा समाजालाच परिवार मानलंय. मग जर ज्या समाजाला मायबाप मानलं त्या समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. यांची अडचणच एक आहे, मी त्यांना मॅनेज होत नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा त्यो, कारण मन पैशाचं काय जमत नाही, पदाचं मग जमत नाही आणि इंग्लिशचं मग कवाच जमलं नाही. आणि ते म्हणले भाई तीन नाही म्हणल्यावर मग आरक्षणात द्यावं लागेल. आणि म्हणलं मग तसंच असतं आपलं.